दहा किलोचा गोटा काचेच्या खिडकीवर मारला तर ती खिडकी तुटली का नाही? दहा किलोचा गोटा पडल्यानंतर बोनेटला साधी स्क्रॅच देखील का आली नाही, असे प्रश्न देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थित केले आहे. एकच गोटा गाडीत दिसला असून तो गोटा कारच्या मागील बाजूने मारलेला आहे. मागील बाजूने दगड मारला तर तो मागे लागायला पाहिजे, तो समोर कसा लागला? मागून फेकलेला दगड गोल फिरून समोरून लागणे, अशा प्रकारचा दगड फक्त रजनीकांतच्या चित्रपटात फेकला जाऊ शकतो, असा टोला फडणवीसांनी लगावला आहे.
त्याच्यावर कालच बोललेलो आहे आणि ते किती फेक आहे हे काल एस पी आणि आय जींनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि पूर्ण घटनाक्रम, त्याचे व्हिज्युअल्स आणि त्याचा एक इम्पॅक्ट अनालिसिस हा सगळा सांगितल्यानंतर मी कालच सांगितलं की ही सलीम जावेदची स्टोरी होती. त्याच्यामध्ये रजनीकांत सारखा असा मागून गोटा समोर येऊन लागलेला होता आणि तरी देखील फक्त स्क्रॅच आली होती. त्याच्यामुळे त्यात काय होतं आता सगळ्यांना समजलेलं आहे.
हॅलो आई, तू बटाट्यामध्ये कोणता मसाला टाकतेस ग?
वांगी बटाटा असो की मिसळ, तर्री तडका मसाला ढेमस जी जी रे जी. चव बनवितो एकच नंबर मसाला सगळ्यात हा फेमस. जी जी रे जी गोडा मसाला जी, नाव हाय सुरुची.
सुरुची गोडा मसाला डोळे मिटून निवडा.